हा एवढाच भाग आहे. त्यांच्या पत्नी कुठलं तरी बेकायदा काम करतात किंवा अनाधिकृत काम करतात अशा संबंधाने कुठलंही विधान आलेलं नाही. त्यामुळे कृपया आमची वृत्तवाहिन्यांनाही आणि त्यांच्या प्रतिनिधींना विनंती असेल की त्या संबंधाने आपण काळजी घ्याल. आता एक दुसरा मुद्दा की हे आम्हाला का सांगावं लागत आहे, तर त्याचं कारण स्पष्ट केलं पाहिजे की ज्या पद्धतीने राजेंद्र हगवणे थार गाडीतनं फरार झाले, ही थार गाडी ज्या चोंदेंची होती त्या चोंदेंच्या दोन्ही सुनांच्या डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस होत्या. या डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस या खडक पोलीस स्टेशनमध्ये दाखल होत्या. खडक पोलीस स्टेशनचे पी आय हे शशिकांत चव्हाण आहेत. शशिकांत चव्हाणांच्या पत सख्खी बहीणबाई या सुपेकरांच्या पत्नी आहेत आणि शशिकांत चव्हाण यांच्यावर अनेक दाखल आहेत. जेव्हा आपण बाहेरच्या गुन्हेगारीबद्दल बोलतोय तेव्हा पोलीस क्षेत्रातली जी गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीच्या संबंधाने सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. किंबहुना आमची माननीय गृहमंत्र्यांना पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन ही विनंती असेल की आम्हाला तुमच्या पक्षीय राजकारणाच्याही पलीकडे जाऊन माणूस म्हणून ही विनंती करायची आहे की अशा पद्धतीने जर पोलीस खात्यामध्येच जर गुन्हेगारी वाढीला लागत असेल तर त्या गुन्हेगारीला आळा घालणं आणि खात्यामध्ये जर असं काही होत असेल तर त्या संबंधाने चौकशी करणं हे माननीय गृहमंत्र्यांचं काम आहे. मी काल असं म्हटलं होतं की शशिकांत चव्हाण यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. तर तीनशे सातची जी एफ आय आर आहे ती एफ आय आर ही माझ्याकडे आहे. ही एफ आय आर सात प्रथम खबर अठरा याचं वर्ष आहे दोन हजार वीस आणि याच्यामध्ये त्यांच्यासह जे अनेक आरोपी आहेत त्या आरोपींमध्ये मीरा गुलाब सोनावणे, गौतमी रोकडे, राहुल सोनावणे, मिलिंद सोनावणे, बबन सोनावणे, राजू सोनावणे सातव्या क्रमांकाचे आरोपी आहेत शशिकांत चव्हाण. शशिकांत चव्हाणांचा इथे पत्ता सुद्धा नमूद आहे. पाईट, तालुका खेड, जिल्हा पुणे, चाकण, पिंपरी चिंचवड, महाराष्ट्र आणि इतर इसम असे एफ आय आरमधली नावं आहेत. आणि यांच्यावर जी कलमं लावलेली आहेत एफ आय आरमधली ती कलमं आहेत सेक्शन तीनशे सात, तीनशे तेवीस, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे वीस बी. अतिशय गंभीर कलमं ही शशिकांत चव्हाण यांच्यावर आहेत. शशिकांत चव्हाण हे जामिनावर बाहेर आहेत. हे फार विशेष आहे, व्यक्ती जामिनावर बाहेर आणि नंतर प्रमोशन आहे. शशिकांत चव्हाणांच्या संबंधाने त्यांच्या मालमत्ता आणि त्या विवरण मी होतं की ते विवरण महत्त्वाचं आहे म्हणून. चाकण पोलीस स्टेशन अजून एक एफ आय आर त्या संबंधाने झालेली आहे. मालमत्तेचे वर्णन, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेलची सिल्वर रंगाची चार चाकी गाडी, आरोपी नामे राजेंद्र उर्फ सखाराम सोनवणे. आता याच्यात पुन्हा एकदा दुसरी आलेली आहे आणि या दुसऱ्या एफ आय आर अनेक सेक्शन्स लागलेले आहेत. याही संबंधाने हे सगळे डॉक्युमेंट मी आपल्याला आज इथे प्रेसच्या समोर सगळे डॉक्युमेंट देत आहे. तर शशिकांत चव्हाण यांच्यावरील आरोपाच्या हे जे मी बोलतेय पुस्तक आहे, तर या संबंधाने बातम्या वेगवेगळ्या पत्र आलेल्या बातम्या होत्या, ज्या बातम्या इथे मी आपल्याला सांगितले. त्यावेळेला ते यवतला होते. यवतच्या पोलीस निरीक्षक कारवाई. चव्हाण हे सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरून सामान्य लोकांना त्रास देत आहेत. केडगाव येथील यांना काहीही कारण नसताना पाच तास कोठडीत ठेवणे, संतोष हंडाळ यांच्यावर खोटा गुन्हा दमदाटी करणे, यवत येथील सचिन धेंडे या तरुणास आकसापोटी मारहाण करणे, गुराळ चालकाची बेकायदा बैठक घेऊन त्यांना दमदाटी करणे आदी प्रकार असे अनेक शशिकांत चव्हाण यांच्यावर आहेत. शशिकांत चव्हाण यांच्या संबंधाने लोकमत बातमी आहे. दहा लाखांची लाच घेताना बडतर्फ विधी अधिकारी जाळ्यात. हा एक चंद्रकांत कांबळे यांची ग्रामीण पोलीस दलातील मुख्यालयात कंत्राट विधी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. त्यांच्याविरुद्ध तक्रार होती. त्याची चौकशी करून त्यांची वागणूक व व्यवहार संशयास्पद राहिल्याने मे दोन हजार आठ बडतर्फ करण्यात आले होते. अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी याबाबत करून तल तयार केला. चंद्रकांत कांबळे यांना पुन्हा ग्रामीण पोलीस दलात विधी नेमणूक करू नये असा अहवाल महिन्यात जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवला होता, असे पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी सांगितले. आता हे जर सगळं जर बघितलं तर बडतर्फ असतानाही त्या पदावर असल्याचे भाव भासवून मोकाच्या गुन्ह्यात तक्रारदाराच्या बाजूने अभिप्राय देण्यासाठी दहा लाख रुपयांची लाच घेत पुणे ग्रामीण कार्यालयातील बडतर्फ विधी अधिकारी व खासगी व्यक्ती लाच प्रतिबंधने सापळा रचून अडकवले. त्याच्यामध्ये अनेक नावं आहेत जी पोलीस खात्यातील आहेत. आमची माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की हे सगळे जे पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर काय कारवाया झाल्या हे जरा बघितलं गेलं पाहिजे. मोका टाळण्यासाठी मागितले दहा लाख रुपये. मोका कायद्याअंतर्गत करण्याबाबत तक्रारदाराच्या बाजूने अभिप्राय देण्यासाठी दहा लाख रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी बडतर्फ विधी अधिकाऱ्यांसह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आणि ह्या दोघांविरुद्ध जे गुन्हे दाखल झाले जी ही पुन्हा अजून एक हे नाव येतं.
याच्यामध्ये जर एकूण जर आपण जर बघितलेत सगळे प्रकारचे बघितले तर सगळ्या पेपर बातम्या, खून प्रकरणातल्या बातम्या असतील, वेगवेगळ्या एफ आय आर असतील, त्या एफ आय आरच्या मध्ये कशा पद्धतीने तपास थांबवण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी केल्या गेल्या त्याच्यावरच्या संबंधाने वर्तमानपत्रात बातमी. आता या सगळ्या बातम्यांचा मी आपल्याला ही सगळी डॉक्युमेंट द्यायला तयार आहे, पण या संबंधाने अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की माहिती अधिकारामध्ये पोलीस निरीक्षक शशिकांत भारत चव्हाण यांची पत्नी, आई वडील यांचे नावावर बिल्डर व्यवसाय करण्याचे परवानगी घेतल्याचे अभिलेख कार्यालयात उपस्थित तीन ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी पुणे ग्रामीण पोलीस यांनी दिलेले आहे. खरं तर पोलीस खात्यातील एखादी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीने ते जर इतर कुठला व्यवहार करत असतील, व्यवसाय करत असतील तर त्या संबंधाने त्यांनी माहिती देणे अपेक्षित असते. मात्र अशी कुठलीही माहिती, बिल्डरकीच्या व्यवसायाची माहिती त्यांनी ना डिपार्टमेंटला दिलेली आहे ना त्याचे लेखा अभिलेख नोंदवलेले आहेत. त्याचे हे सगळे डॉक्युमेंट आहेत, हेही डॉक्युमेंट आपण कृपया चेक करावेत. भरत ज्ञानदेव चव्हाण शशिकांत चव्हाण यांचे वडील आहेत. भरत ज्ञानदेव चव्हाण हे आधी मला वाटते काहीतरी ग्रामसेवक होते, नंतर विस्तार अधिकारी होते. यांच्या नावावर मौजे रावेत तालुका हवेली जिल्हा Pune survey number Pune sorry survey number एकशे अडोतीस रजिस्टर नोंदणी केलेले साठेखत व विकसन करा करारनामा तेवीस त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंधरा व बत्तीस शहात्तर ऑब्लिक दोन हजार तेराची प्रत इथे उपलब्ध आहे की ज्याच्यामध्ये अख्खा सर्वे हा शशिकांत चव्हाण यांचे वडील आणि पत्नीच्या नावावर आहे. तर याही संबंधाने असणारे डॉक्युमेंट हा तो सगळा करारनामा आहे की यांचे जे अख्खा जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये काय पद्धतीने यांची प्रॉपर्टी आहे. दुसरं असं की भरत ज्ञानदेव चव्हाण यांच्या नावावर मौजे रावेत तालुक्यामध्ये सुद्धा एकशे अडुतीस म्हणजे तालुका हवेली जिल्हा पुणे सर्वे नंबर एकशे अडोतीस एलिगन्स रेसिडेन्सी या नावाने प्रकल्प आहे. त्याच्या ब्राउझरची प्रत शंभर फ्लॅटचा गृह प्रकल्प पूर्ण झालेला आहे. ह्या शंभर फ्लॅटचा गृह प्रकल्पामधला एक एक फ्लॅट हा एक ते दीड कोटीच्या पुढचा फ्लॅट आहे. वैशाली शशिकांत चव्हाण यांच्या नावे मोशी तालुका हवेली जिल्हा पुणे गट नंबर चारशे साठ मध्ये जमीन खरेदी केलेली रजिस्टर खरेदी खत दस्त दहा तीनशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार सात याही संबंधाने असणारे सगळ्या प्रकारचे दस्त जे हवेली तालुक्यातले मोशीमधले त्यांच्या नावावर असणारी जमीन, पत्नीच्या नावावर असणारी जमीन, वडिलांच्या नावावर असणारी जमीन याचे सगळे दस्त आणि साठेखत हे डॉक्युमेंट आम्ही आज प्रसारमाध्यमांना देत आहोत. अपेक्षा आमची एक आहे, आम्हाला याच्यात कोणाला व्यक्तिगत लक्ष करायचं आहे ना याच्यात कुठलंही पक्षीय राजकारण आणायचं आहे. मुद्दा एवढाच आहे की वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये वैष्णवीच्या वकिलांनी ज्या पद्धतीने वैष्णवीचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला आणि वैष्णवीच्या वकिलांनी असं सांगितलं की आमच्याकडे तो मोबाईल चॅट आहे, जर वैष्णवीचा मोबाईल हा पोलिसांकडे आहे तर त्या मोबाईलमध्ये नेमकं काय आहे हे वैष्णवीच्या वकिलांना कसे कळले? आणि अगदी त्याच वेळेला शशिकांत यांच्यावर जो आरोप केला जातो की त्यांच्याकडून सी डी आर आणि लोकेशन्स बाहेर दिले जातात, तर या गोष्टी कुठे इंटरलिंक होतात का हे तपासात आलं पाहिजे पुढे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हा सगळा तपास सी बी आयकडे गेला पाहिजे. मौजे रावेत येथे सर्वे नंबर एकशे पंच्याऐंशी मिडटाऊन नावाचा एकशे ऐंशी फ्लॅटचा प्रकल्प आहे. या मिडटाऊन प्रकल्पामधला एक एक फ्लॅट हा तब्बल अडीच कोटी रुपये किमतीचा आहे. आता याच्यात जर आपण जर बघितलं तर पुण्यातला सर्वे नंबर एकशे अडोतीस, त्यानंतर पुणे सर्वे नंबर एकशे अडोतीस मधलाच पुन्हा तेवीस त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंधरा, सर्वे नंबर एकशे अडोतीस मधलाच एलिगन्स रेसिडेन्सी नावाने असणारा एक शंभर फ्लॅटचा गृहप्रकल्प आणि पुणे <coughs> जिल्हा गट नंबर चारशे साठमध्ये खरेदी केलेली रजिस्टर प्रॉपर्टी आणि रावेतमधला सर्वे नंबर एकशे पंच्याऐंशी मिडटाऊन नावाचा फ्लॅटचा प्रकल्प. माननीय गृहमंत्र्यांना अत्यंत नम्रतेची विनंती आहे की या सगळ्या संबंधाने एक साधारण पी आय व्यक्ती जी साधी पोलीस आहे, एका साधारण पोलीस निरीक्षकाकडे एवढी प्रॉपर्टी कशी काय येऊ शकते आणि इतकी प्रॉपर्टी जर पोलीस निरीक्षकांकडे असेल त्याच्या इन्कमचे स्रोत काय असतील आणि अशा सगळ्या व्यक्तींकडून गोरगरिबांना न्याय मिळू शकेल का, एवढा साधा प्रश्न आमचा आहे. या संबंधाने माननीय गृहमंत्र्यांनी विचार करावा. वैशाली शशिकांत चव्हाण यांच्या नावाने मौजे खारघर, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे सेक्टर नंबर बारा वर बांधलेल्या महक अपार्टमेंटमध्ये सदनिका नंबर दोनशे एक आहे, हेही आपल्याला माहिती असावं. भरत ज्ञानोबाच्या नावाने, भरत चव्हाण हे शशिकांत चव्हाण यांचे वडील आहेत, सह्याद्री हॉटेलजवळ पुण्याच्या म्हणजे जे बेंगलोर पुणे बेंगलोर हायवे नजीकचं सातारा येथे इथे सुद्धा जमीन खरेदी केलेली आहे. शशिकांत भरत चव्हाण यांनी मौजे वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे स्वतःच्या नावे बंगलो आणि प्लॉट आहे. ही सगळी मालमत्ता कशी आली? ही मालमत्ता एकट्या शशिकांत चव्हाणांची आहे की सुपेकर आणि चव्हाण यांचं जॉईंट व्हेंचर आहे? सुपेकर आणि चव्हाण यांचा काही संबंध आहे?
आणि ही प्रॉपर्टी असणारी व्यक्ती चोंदेंच्या सुनांची तक्रार का घेत नाही याचं उत्तर पुन्हा अजून आम्ही वेगळं द्यायची गरज नाही. आम्हाला या सगळ्या व्यक्ती प्रॉपर्टीबद्दलही काही बोलायची गरज नव्हती, परंतु जर एका स्त्रीच्या चारित्र्य हननाचा प्रयत्न केला जात असेल, वकील जर एका स्त्रीच्या चारित्र्यावर लावायचा प्रयत्न करत असतील, तर मग एवढी हिंमत वाढणारे वकील, पोलीस, आयोग, यंत्रणा या सगळ्यांचीच पाळंमुळं आम्हाला खणून काढावी लागतील. मी माध्यमांच्या समोर ही ही गोष्ट शेवटी स्पष्ट केली पाहिजे की हे सगळं करताना कदाचित माझ्यावर दबावतंत्र किंवा माझ्या संबंधाने अजून काही कुरघोड्या करण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु तरीसुद्धा ही लढाई चालू असेल आणि ही लढाई जर तुम्ही महिलांची बदनामी करण्याचा प्रयत्न कराल, जर तुम्ही अशा पद्धतीने न्याय मागायला जाणाऱ्या एखाद्या पीडितेलाच चरित्रहीन ठरवण्याचा प्रयत्न कराल, तर महिलासुद्धा तुम्हाला तितक्याच ताकदीने उत्तरे देऊ शकतात. एवढं सांगण्यासाठी हे सगळे डॉक्युमेंट मला वाटते प्रसारमाध्यमे ज्यांना आवश्यक आहेत त्यांनी सगळ्या प्रती जेवढ्या प्रॉपर्टीज मी सांगितल्या त्या सगळ्या प्रॉपर्टीचे दस्तावेज, सगळ्या प्रॉपर्टीची साठेखत, रजिस्ट्री नोंदणी या सगळ्याच गोष्टी इथं उपलब्ध आहेत. Thank you.